असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून काँग्रेसनं केला निषेध. जळगाव तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी जाहीर सभेमध्ये शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांवर बेताल वक्तव्य करून समस्त शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर यांच्या भावना दुखावल्या असून आमदार बबनराव लोणीकर यांच्या निषेधार्थ दिनांक तीस जून रोजी छत्रपती संभाजीराजे चौक येथील तहसील कार्यालय येथे आमदार लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध आंदोलन व उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्यपालांना आमदार लोणीकर यांच्यावर कठोर कारवाईसाठी निवेदन देण्यात आलं. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पक्षनेते रामविजय बुरुंगले, जिल्हा कार्य अध्यक्ष प्रकाश पाटील, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव, माजी तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, शहर अध्यक्ष अर्जुन घोलप, अच्छेखा पठाण, काँग्रेस ओबीसी सेलचे कार्याध्यक्ष समाधान दामधर, ओ पी तायडे, डॉक्टर प्रशांत राजपूत, माननीय पंचायत समिती सभापती प्रवीण भोपळे, निलेश देशमुख, अजहर देशमुख, सय्यद अफरोज, तुकाराम पाटील, ॲडव्होकेट रतन इंगळे, ॲडव्होकेट अमर पाचपोर, शंकर म्हस्के, अनिल कपले, रमण इंगळे, कलीम खा हुसेन, ॲडव्होकेट संदीप मानकर, अमोल मानकर, इम्रान खान, प्रमोद तित्रे, हुसेन राही, अब्दुल जहीर.